मनुष्य जीवन अत्यंत महत्त्वाचं आहे आणि मानवीय जीवनामध्ये देवत्वाची प्राप्ती करण्यासाठी साधना सांगितली गेली आहे. साधना अनेक प्रकारची असते. त्या अनेक साधनापैकी सर्वात श्रेष्ठ साधना कोणती आहे की सद्गुरूंचा आश्रय प्राप्त होणं. असं सांगितलं. जीवनामध्ये जीवन करण्यासाठी जे शब्द असतात त्या शब्दाची सुरुवात अ पासून होते. अ म्हणजे अज्ञान आणि त्या शब्दाचा शेवट ज्ञ म्हणजे ज्ञान. अज्ञानातून जन्म आहे आणि ज्ञानातून मोक्ष आहे. हे जिथं गेल्यावर कळतं त्याला गुरुप्रसाद असं म्हणावं. शिवहर.